आई काय बनवते आज?
धपाटे आहे ना काय?
हां.
हा दुधी भोपळा कसा आहे माहिती आहे?
हां.
गावरान दुधी भोपळा आहे, म्हणजे तो वाईट वाईट असतो.
हां, दुधी भोपळा दुसरा.
हा पांढरा पांढरा दिसतो.
हां.
तो नाही, हा हा ना एकदम चवीला वेगळाच असतो आणि खमंग लागतो. नाही का, मॅडमला पण आवडतो हा भोपळा. आता मॅडम नाहीत म्हणून, नाही तर मॅडमला दिले असते दोन चार भोपळे आणलेत. हे बाजारात कमी प्रमाणात मिळतात, येतात कधीतरी, पण तेव्हा आपण जातो तेव्हा कुठे. हो, हा असा एकदम गावरान आहे. तिला सांगायला पाहिजे हेच बी ठेव, आहे का नाही? यशोदा, लसूण आण. हे आता आहे ज्वारीचं पीठ. ज्वारी, बाजरी किंवा तांदळाचं पीठ कुठलंही चालतं. हे आहे गव्हाचं पीठ. हे गव्हाचं पीठ जरा जास्त घ्यायचं. हे बेसन पीठ. बेसन. आता साहित्य दाखवते.
लसूण, हळद, चवीपुरतं मीठ, ओवा आणि जिरे. आणि हा आहे ठेसा हिरव्या मिरचीचा. आणि हे तीन जिन्नस आपण वाटून घेऊया. आज मिक्सरमध्ये नाही वाटायचं आहे. हा आहे ओवा, अजवाईन, हा आहे जिरा. तेही सुक्का आधी वाटून घेऊया. थोडंसं मीठ टाकू म्हणजे वाटायला बरं पडेल. आता हे वाटून झालं आहे, जिरे आणि ओवा, लसूण टाकते. हे झालं वाटून, काढून घेते. हे आहे लसूण, ओवा आणि जिरं. थोडंसं मीठ टाकलं आहे वाटण्यासाठी आणि खलबत्त्यात वाटलं आहे का तर त्याच्याने स्वाद चांगला येतो. ठेसा, हळद आणि मीठ. कालवून घेते, मिक्स करून घेते, नाहीतर मिरचीचा राहायचा एकाच ठिकाणी, एकाच्याच तोंडात गेला तर वा वा तिखट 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 करून नाचतील.
असं खरपूस भाजायचं म्हणजे खमंग लागतं. थोडंसं तेल टाक आणि झाकण ठेवते.
काय आहे आई?
दही आणि धपाटे.
कशाचे आहेत धपाटे?
दुधीचे धपाटे.
अच्छा, ते सकाळी करत होतीस ते?
हा, दुधीचे धपाटे. दुधी किसली नाही का?
हा हा.
त्याचे धपाटे आहेत ते.
मस्त आहे.
तिखट मीठ बरोबर झालंय का?
हम्म.